अखेर बिहारमध्ये फुलले कमळ, राळेगाव शहरात फटाके फोडून विजयोत्सव साजरा. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित रालोआने घवघवीत यश मिळवून सत्ता प्राप्त केल्याने राळेगाव शहरातील स्थानिक भाजपा नेते व कार्यकर्त्यांनी शुक्रवारला भारतीय जनता पार्टी कार्यालय परिसरात एकत्रित येऊन व फटाके फोडून एकमेकांना पेढे भरून जल्लोष साजरा केला. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बिहार निवडणुकीत मिळालेल्या विजयानिमित्त सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रभावी कार्यप्रणालीवर ठेवलेल्या जनतेच्या विश्वासामुळे हा ऐतिहासिक विजय शक्य झाल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भाजपाचे सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंदोत्सव साजरा केला.
बिहार राज्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल घोषित झाला आणि भारतीय जनता पार्टी, जनता दल युनायटेड आणि त्यांचे मित्रपक्ष एन डी एचा दणदणीत विजय झाला. त्या विजयाचा आनंदोत्सव म्हणून आज भारतीय जनता पार्टी राळेगाव मंडलाच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज इथे आनंदोत्सव साजरा करीत आहोत. जनतेने दिलेला कौल हा एका विकासाला दिलेला कौल आहे आणि विरोधकांनी जे काही पोटचोर गद्दीचोर या प्रकारचा जो काही नारा दिला होता आणि फसवा आशा आश्वासन दिलेलं होतं की प्रत्येक घरामध्ये एक नोकरी देऊ, याला बिहारी जनतेनं सपशेल नाकारलं आणि एन डी एच्या विकास रथाला ग्राह्य मानून एन डी एला भारी बहुमताने विजयी केलं. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने राळेगाव इथे
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.